ऐंशी. म्हणलं काही माळकरी एकादशी दिवशी खात होतो म्हणला. काय ना जगला मरायला एकादशी दिवशी खात होतास म्हणल्यावर जगायची काय गरज आहे? ऐंशी झालं काय, नव्वद झालं काय? आता उगं बोलणं खोटं, सगळे जुने जुने सांगतो आता पेटीवाले बाबा आहे सगळे. ज्ञानेश्वरी माणसानं का वाचावं? सप्तेत वाचावं, बरोबर आहे माय, पण वयात कोणते वाचावं? साठ वर्षाच्या नंतर वाचावा का सोळा वर्षाच्या? हा, ज्यांना सोळाव्या वर्षी सांगितली सच्चिदानंदाने लिहिली ती वाचावी कवा? साठला पुढे घेऊन बसत आहे. आणि मग काय म्हणते, अख्खी पाठ झाली, गौऱ्या पुढे गेल्या, काय तुला पाठ करून उपयोग आहे? तरणा भाग्यवंत नटे हरे कीर्तन. आता डंगर डोंगर नाही, हे तरुण पण पाहिजे. हा, तरुणा तरुण पण पाहिजे महाराज. हा, त्याला अभंग आहे ना, हेच यमा करणे काम बीज वाढवावे. हा, कृष्णाचं काम आहे. कृष्णाचं चरित्र लोक म्हणतात उच्चारण करायचं नाही, आचरण करायचं नाही, उच्चारण करायचं, ही थोडं खुलचट भावना आहे. कृष्णाच्या चरित्रामध्ये सुद्धा आचरणासाठी बरेच मुद्दे चांगले आहेत. हो, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल, हळूहळू चाला, कोणी कोणाशी, हे काही चांगलं नाही का? हो, याला तरी अरे अवघे तुम्ही खटनट यावे, सगळ्याला अधिकार आहे. मग कृष्ण काय असं होतं का महाराज? कनया रे कनया रे कनया रे जग जेठी कनया रे ए कनया वा टाळकरी हा. कनया रे कनया रे. कृष्णाचं चरित्र जर वाईट असतं तर भेटी घ्यायची काय गरज होती का? कसे अहो काय राजाला सुद्धा चमत्कार झाला. येतवरी होता संग अंगोअंगी तुका म्हणे पाहिले मागे आणि एवढ्या वेगे आता जवळ होता आणि मग तो भेटत नाही याची आस आहे.
अंतराला.
माणसं म्हणते महाराज माझा जन्म जन्म खरंच भाग्याचा आहे. आणि ते अकोला तालुक्यात आता कुठेही जन्म घेण्यात काय मजा आहे. इकडे पट्टा किल्ला जवळच आहे ना,
हां, एकदम
पट्टा म्हणजेच विश्रामगड का?
जवळ आहे.
हा, इथे जवळच आहे, ह्या बाजूने आहे ना ते, आणि त्याही बाजूने येत आहे ते टाकेतूनही जवळ आहे.
टाके जवळ आहे.
ती टाकेवाले त्या दिवशी म्हणजे इथं विश्रामगड आहे. म्हणलं, मला पट्टा किल्ला माहिती पण विश्रामगड नाही.
ते नाव.
ते म्हणले ते ते एकच आहे. हा, नाव दोन आहेत. छत्रपतींचं जीवन कसं आहे पहा तुम्ही, आणि माणसाची दिशा बदलणारं साधन आहे. महाराज मुलांना सुद्धा छत्रपतीच्या विचारानं जगा. आता आम्ही काही नाही करीत, आम्ही फक्त टेक्निकल वापरतो. छत्रपतींचे विचार जीवनात रुजवायचे, कसं जीवन आहे काय आहे, छत्रपतीचे विचार काय, दिशा काय, त्यांच्याकडे सरदार कसे होते, त्यांचं एक हेर होता बहिर्जी नाईक नावाचा, तसं परत होणारच नाही. आता तर हेर खात आहे का? आता गाडी चोरीला गेल्यावर म्हणते <laughs> आधीच सांगायचं होतं, मग चोरीला गेल्यावर पहिले हेर खातं कसं होतं, कोणतंही काम बहिर्जी नाईकाने ओकेच करावं. म्हणून तर शंभूराजे रडतात, काका तुमची आम्हाला नाही स्वराज्याला सुद्धा गरज होती. हो, कुणी रडत नाही तर नाही रडत महाराज, पण बहिर्जी नायकासाठी शंभूराजे रडले. आमच्या आबासाहेबाचं जीवन जर कुणामुळं प्रसन्न झालं असेल तर कुणामुळं झालं? बहिर्जी नायकांमुळं. आणि असे काही माणसं होते महाराज की ते पुन्हा होणारच नाही. आणि आपण काय होतं माहिती का, आपल्या जीवनात ती दिशा बदलली पाहिजे. आता अजून अजून वाडी आपली बदलायला पाहिजे, पट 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 थोडं थोडं. ग्रामपंचायतीच्या वतीनं निदान एक शंभर एक घरकुलं दरवर्षी आले पाहिजे. आता आले असतील ना बरेच. हा, घ्यायचा दरवर्षी आणि पैसे खर्चून टाकीचा आणि कौलं तसेच ठेवायचे. गॅस दिल्यावर लोकांना इकून टाकले असे येडे लोक आहेत. गॅस दिलाय सरपण कमी म्हणजे नको डोळेचं धु म्हणजे धुरानं डोळे जाऊ नये. आता हे सगळं गॅस भरून आणायला मी म्हणतो बाबा शरीर महत्वाचं आहे का पैसा? आता किडनी गेली आणि तुमच्याकडे कोटी रुपये आहेत, काय करायचं ते कोटी रुपयाला? डोळे गेले आणि लाख रुपये बँकेत आहेत, कसे खायचे? ठाणगावला बँकेत पैसे आहेत, पण आणायचे कसे? आणि नासकं शरीर आहे आणि ह्याला लय जपीत बसायचं नाही, हे शरीर थोडे दिवस जाणार आहे. एकदा तरी ह्या शरीराला सोडावंच लागल, कारण जीव ह्या शरीरात पावन आहे. त्याला सुंदर हिंदी गीत आहे, जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जायचंय निघून महाराज, पण माझं नाही, माझं नाही ती कुणाचं माहितीये का? त्याला अभंग आहे ना, नाशिवंत देह जाणार सकाळ, नाशिवंत देह नाशिवंत आयुष्य नाशिवंत देह ओ नाशिवंत. नासका आहे, जाळायचं आहे, माझं नाही. ए ए ए आणि माझं म्हणण्यात मजा नाही. माझं म्हणायचंय का? ए बरोबर, इकडे बघा तुम्ही, कीर्तन आहे का नाही? इकडे बघा पिलो, असं इकडे सारखं. तू काय खालास माझ्या देखत? कोडीचाच माल दिसते ते. अहो ही पिढाच आहे सांभाळायला, उगं झाले म्हणतो आजी. अहो ही साधे नाही, त्यांच्यामुळं मॅडम शाळेत यायचे बंद झाल्या. मॅडमला म्हणलं मी, तुम्ही शाळेत का म्हणत येत नाहीत? मॅडम म्हणल्या मला रोज पोरं हसत येत. म्हणलं पोरं का म्हणून हसते? मॅडमला पोरं म्हणले आम्ही कुणी हसत नाही, हा एकटा म्हणते आरची आली. आता हसतील का मरतील पोरं? तुमच्या येताना आम्हाला म्हशी भेटल्या वाटानं, लई म्हशीने बेजार केलं. त्या पाहुणीला म्हणलं म्हशी हा ना, ते म्हणल्या तुमचं तुम्ही हा ना. ती म्हशीवाली आजी म्हणली भाऊ आधी म्हशीन परत बाबा. मग आजीनं तरी कवा सावकार आहे, ती म्हणली तूही म्हशीच्या सारखाच दिसतोय की. आमचं लय अवघड आहे महाराज. मी गेलो एका घरी, आता इथं सांगू नये, शेरेवाडीच कोण नाही इथं सांगतो जरा. आमची दिंडी असती तिथं एक कार्ट आलं ते सारखं मायापाशी बसायचं, असं असं बघायचं माझ्याकडं. आणि याला काय झालं काय ना असं नुसतं असं पाच आणि गबई बसना. मला म्हणायचं बाबा, म्हणजे काय झालं नाही. आणि ती गप बसलं तर बसलं पुन्हा बाबा गप बसायचं परत. मी म्हणलं बाबा नाही, मी महाराज आहे. मग तिला रटत लावला महाराज घोडा.
नुसता घोडा म्हणला असता तर काही नसतं झालं. आणि त्याला रट्टा महाराज घोडा. मला कळना काय करावं ही पिढा. तेवढ्यात ती पो पाहुणे आली, मी मला चहा दिला, म्हणली हे तुम्हाला काय म्हणते का? म्हणलं अजून नाही काय म्हणलं. ते म्हणली तसं नाही, हे आमच्या नंदाचं आहे. म्हणली माझं नाही, हे बामटाचं आहे. म्हणली नंदाचं आहे, माझं नाही. आणि तिने रट्टा दिला एक, तरी त्याचा रट्टा चालू, महाराज घोडा. तिने परत एक ठेवून दिलं, म्हणजे तुला अक्कल आहे का, घोड्यात आणि रेड्यात फरक कळत नाही का तुला? ते तरी घोडाच म्हणलं, हिनं तर रेडा केलं मला. लई कुटाणा महिला म्हणलं लय अवघड आहे. तर हो का हे पोरग हे आहे का नाही, सक्का मावस भाऊ आहे माझा. का देवानं आम्हाला असं केलं असं भाऊ? का कलर मारताना लाईट गेलती का काय माहिती भाऊ. झालं देवानं ते जगतच नाही आता. ते म्हणेन काय पिढा आली बाबा. आणि काय होतं देव आहे बघा, एक गुण देतं ते एक देत नाही. देवाचं काम खास, एक देतं ते एक देणार नाही. देव आहे तो, सगळं दिलंय. आता तुम्ही सगळे सुंदर आहेत, गोड आहेत. ताई नाही सांगा, ताई तुम्ही जरा क्लास बिलास लावीत जा. आता सुंदर ताईचं काय नाव आहे त्यांचं? हा इकडल्याच आहेत का आळंदी? हा मग क्लास आहे तुमचं चालू असनच. इकडल्या दिदी आळंदी, वा तुमचं चांगलं जजमेंट आहे, गायन चांगलं आहे. अजून तुम्हाला उत्कृष्ट गायनामध्ये माझी दिदी सुद्धा मी तिकडे नेऊन ठेवली. आता गायनाचे क्लास महत्त्वाचे. मार्केटमध्ये मार्केटमध्ये टिकायचं म्हणलं की सगळ्या गोष्टी लागतात. आता तुमचा सुंदर आवाज आहे, गोड आहे, व्याख्यान चांगलं असेल, भविष्यामध्ये तुमची वाटचाल शुभेच्छा आहे तुम्हाला. आणि मुली सुद्धा क्षेत्रात उतरल्या पाहिजे. आमची दिदीला मी म्हणलं तो कलेक्टर होईल, सी ए होईल, डेप्युटी कलेक्टर होईल, तुला पदवीधर कोणती मिलिटरी मॅन होईल, पण तो वारकरी पाहिजे. कारण ह्या क्षेत्रामध्ये माणूस पाहिजेच. आता हे लेकर सुंदर लेकर, तुला काय व्हायचं रे इकडला? ए इकडे बघ, तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर? हा हा शाळेतलं काय व्हायचं? शाळेतलं कितीला आहे शाळेत? हा पाचवीला. आणि मग काय व्हायचं तुला शाळेत शिकतोस काय व्हायचं? इकडे बघ,
माईक धरा त्याच्या पुढे.
इकडे इकडे माझ्याकडे ये, ये इकडे ये.
ये ये.
काय घाबरायला त्याला? काय मला काय तुला पोरगी द्यायची का माझी? लाज आहे बया बया बया. हा तुला काय व्हायचं मोठं झाल्यावर?
कीर्तनकार.
हे कीर्तनकार. आणि शाळेतलं ही बुडीताची इस्टेट दिसती, गेल निघून इकडे. बरं बाळा, बाळा तुझं लग्न करायचं का नाही मोठेपणी? बरं मान हलवली आगावच गडी. बरं तुला दोन पोरी बघायला आल्या, एक लई काळी या पाहुण्यासारखी आणि एक लई गोरी, एकदम गोरी, क्या रूप लेकर आया है. पण तुला गोरी रोज भांडणार आणि काळी आयुष्यभर तुझ्यासोबत गोड बोलणार. कोणती बायको करणार तू, काळी का गोरी?
काळी.
हुशार आहे जा. बरं काळी म्हणलंय. रात्री असंच विचारलं एकाला, ते म्हणलं दोन्ही करतो, नाही भांडत तर गोरी आणि भांडायल्यावर काळी. लई कलाकार माल आहे. अरे ईश्वरीसारखे लेकर आहे तिथे, इकडलेच आहेत ना हे भागातले? कोणत्या वाडी? इडेवाडीचे आहेत. वा. हा, तुम्हाला शिकायचं का नाही? हा, कीर्तनकार व्हायचं का नाही? हा, नसेल तर तुम्ही आमचे नंबर घ्या. आमच्याकडे लई मोठी संस्था आहे गुरुजींची, अशी कडक काम आहे. पोरं टाका महाराज आपल्या गावातले. दरवर्षी फजिती. आता हे जुने जुने आता तरी बरं आहे, थोडं नवीन नवीन माल आहे. अजूनही पोरं तयार झाले पाहिजे. दहा बारा दहा बारा पोरं ठेवायचे. मी म्हणतो पाच वर्षात पाच सव्वा लाख रुपये घालायचे पोराला. किती घालायचे? सव्वा लाख घालायचे. तुम्ही भरत महाराज पठाडे नावाचं एक उत्कृष्ट वादक आहेत, या महाराष्ट्रात टॉप आहे. एक सप्ताह वाजवायला पन्नास हजार देत लोक, एकावन्न हजार. आणि एक एक कीर्तनला अकरा पंधरा. हे सुद्धा गोड वाजवीत महाराज. हे दोन एक हजार रुपये रोजच माणूस आहे आज. आता तुम्ही देत नाही त्याला काय करावं? चांगलं क्वालिटी काम आहे. आणि सगळ्याला विनंती करतो, ही क्षेत्रच इतकं गोड आहे, इथं एकदम खास आहे. फक्त ह्या दोन वर्षात आमची जिरली जरा, सिस्टीमवाल्याची जिरली. दोन वर्षात बिडीला पैसे नाही राहिले. पेटीवाल्यांना अर्धी वाढायची ना आम्ही अर्धी वाढायची. आमच्या बायकाची सुद्धा लय हाल झाले, नुसते फ्रीज मधले सफरचंदच खायचे. या दोन वर्षात कांदे लावायच्या टोळीच्या मालकीनच झाल्या. सकाळीच पिकअप मध्ये बसतात, आठ हजार रुपये एकर कांदा. याला उत्तर कळलं का? जसं कर्म कराल तसं फळ आहे. चांगलं कर्म केलं फळ चांगलं मिळत नसते. केले कर्म झाले त्याचे भोग. ओ
कर्म झाले
रे
कर्म झाले
उप
ऐसे किती
उपजले मेले.
ऐसे किती ऐसे किती
हरिमुखी गाता
हरिमुखी गाता
केले कर्म झाले तेची भोग ऐसे तीन हे नाचत येत असं एक चोपदार त्या दिवशी नाचत होता, असं इकडं जायचं असं असं. म्हणजे हे असं का म्हणून नाचतात? म्हणले ते तमाशात होतं पहिलं. तमाशात एक मावशी असते ना. कधी कधी काही माणसं जीवनामध्ये तृप्त असतात महाराज, आणि तृप्तची तृप्तीपणाची ढेकर वेगळी आहे, समाधानाची ती. आणि म्हणून आज या नामयज्ञाच्या निमित्तानं नुसतं सप्ताह म्हणून याच्याकडे पाहत जाऊ नका. ही शिबिर आहे, माणसं बदलण्याचं साधन आहे. हे सप्त्यातून शंभर टक्के बदल झाला पाहिजे तरच सप्ताह आहे, नाही तर दरवर्षी कशाला करायचा? इतक्या वर्षानं सप्ताह चालू आहे, किती बदल झाला याला किंमत आहे, नाही तर काय उपयोग आहे? आणि दरवर्षी एवढं मोठा तुम्ही उत्सव करतात, या वर्षीचा जो आनंदाचा उत्सव आहे, गावात बदल झाला पाहिजे महाराज, मुलं शिकले पाहिजे, व्यसनं बदलले पाहिजे, नाही तर काय उपयोग आहे? आम्ही ठाणगावमध्ये आलतो त्या दिवशी, चहा प्यायचा, त्या बाईनं दूध केलं, दुधात साखर टाकली आणि दूध हलवायला लागली बिचारी, आणि दूध वाटतानाच उगच उगच साय पडायची, पण तिनं बोटानं सारायची, आणि मिश्री लावून बोटानं बोट पदरानं पुसलं होतं. मिश्री लावल्यावर बोट पदरानं पुसावं का धुवावं? तसंच चोळलं आणि साय पडायची पण बोटानं सारायची म्हातारी साय. म्हणलं आजी बोट बाजूला काढा, म्हातारी म्हणली मग फुकी दे. केळीची म्हातारी होती, केळीची. म्हणलं आजी दूध काळं झालं, म्हणजे मेले तू काळाच आहे, गप पेलून काय करावं आता, उगाचच काय करायची, व्यसन करावं का? तुम्हाला साहेब सांग का, व्यसनानं बुळे डॉक्टरच्या इथं रोज ऑपरेशन होत आहे. कशानं? ह्या वरचा पट्टा आहे का सगळा, पन्नास ग्राम, चाळीस ग्राम, अर्धा किलो, पाव किलो इथं गोळे निघतात यांचे. मग तुमच्या पोटामध्ये जर गोळा तयार होत असेल कशाने व्यसन करायचं? आणि काय होतं त्याला एवढं आता एवढे सगळे डे डॉक्टरनं काढलेले दात घासायला त्याला मिश्रीच लावा हा पर्याय थोडाच आहे. लोकांची ती वृत्ती मानाच, आणि वृत्तीत बदल झाला पाहिजे. हा तुमचा रस्ता खास आहे, येताना मला बरं वाटलं. बरं आमची बायको गरोदर नव्हती तर ठाणगावला जावं लागलं असतं पहिले.
हे कवा करायचंय? एवढे वर्ष झाले, आता आमदार बदलले त्या वर्षी कवा ना मागून घ्यावा, द्या आम्हाला थोडी डांबरी, गरज आहे आपल्याला. रस्ता गावाला खास पाहिजे. आता आपल्या गावात मेडिकल असेल? अजिबात नाही, ठाणगावाला जावं लागते. इथं मेडिकल पाहिजे तर नाही आहे. एखादी ॲम्ब्युलन्स पाहिजे, नाही आहे इथं. त्या दिवशी इंदुरीकर महाराजांनी वैकुंठ रथ दिला गावाला, गरज आहे. सगळं गाव गेलं शेतामध्ये, मग आता शेतात गेलेल्या लोकांना तास तास दोन दोन तास लागतं यायला, रथच देऊन टाकला. अजून थोडे दिवसांनी ॲम्ब्युलन्स मिळणार आहे त्यांना ज्येष्ठ नागरिकाची. मग आपल्या गावामध्ये दारूचं दुकान नसेल, आहे का? ज्याची गरज नाही ती आहे, आणि ज्याची गरज आहे ती नाहीये. ज्याची गरज आहे ती गावाला पाहिजे. पहिलं गावात मेडिकल पाहिजे, साधा डॉक्टर नसू दे पण मेडिकलची गरज आहे. आणि एखादा साधा भोळा का होईना पण डॉक्टर पाहिजेच. का पाहिजे त्याचं उत्तर कळलं. का पाहिजे की शरीर चेक केलं पाहिजे. आता अटॅकचे लक्षण आहेत महाराज. बोलता बोलता माणूस गेला. आता काल वडगाव पानसं बोलत बोलत उगाचच असं कलांडलं आणि तेवढ्यातच जीव गेला. म्हणजे माणसं जाण्यासाठी काही आता लय जास्त काही लागत नाही. माणसाचे लक्षणं कळले की माणसाला लवकर नेलं पाहिजे. आणि ते लक्षणं कळण्यासाठी गावात कुणीतरी पाहिजे चांगलं. पहिलं कसं एखाद्या बाळांपणाचं जजमेंट असेल तर एखाद्या स्त्रीला बोलवायला जायचं, तिला काय म्हणायचे लोक ते पहिले काळात सुईण म्हणायचे. हा, आणि तिला त्याच्यातलं ज्ञान होतं. आता ते राहिलं. पण तसं अटॅकचे लक्षणं काहीतरी शरीरात होतंय याचं सुद्धा लक्षण कळण्यासाठी कुणीतरी चांगला आणि जाणकार माणूस, साधा डॉक्टर असू द्या, पण गावात इथून धानगावला जाण्यापेक्षा इथं ताप कमी होणारा पाहिजे. बघत नकोय गावात, आणि उलट आहे आपल्याकडं, बघत नकोय बघत आहे. मेडिकल पाहिजे नाही, दारूचं दुकान आहे, जी पाहिजे त्याची गरज आहे ते नाही. आता दीदी शाळा चांगली पाहिजे का कशी पाहिजे गावात? पाहिजे का नाही? शाळा डिजिटल पाहिजे गावात. शाळेत.